करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. मन चंचल असेल त्याचप्रमाणे आपलं एखादा कार्य ज्यावेळी आपण एखादं काम करत असतो त्यावेळी ते काम यशस्वीरित्या पूर्ण होत नाही. कारण प्रत्यक्षात पाहायला गेलो तर मन चंचल आहे, मन साथ देत नाही आणि त्याचप्रमाणे बुद्धीसुद्धा भ्रमिष्ट होऊन राहते. मनाला संपूर्णपणे आवर घालायचे, एकाग्र करून या मन, प्रत्यक्ष समर्थांनी भाग दिलेला आहे. ज्या वेळेला संपूर्णपणे परिवार बघा प्रत्यक्षपणे आपलं कुटुंब एकत्रितरित्या जेवण करत असतं त्यावेळी बघा प्रत्यक्षपणे आपण जेवण करतो की नाही. परंतु जर जेवण करत असताना आपल्या एक हाती मोबाईल आणि दुसऱ्या हाती बघा जेवण करत आहोत तर आपलं संपूर्णपणे लक्ष कुठे असणार आहे? जेवणाकडे असणार आहे का? नाही. म्हणून प्रत्यक्षपणे समर्थांनी भाग कसा दिलेला आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. जेवण करत असताना आपण टी व्ही पाहत असतो, लक्ष कुठे केंद्रित केलं? टी व्हीकडे गेलं. जेवताना अचानक घास बघा बरोबर प्रत्यक्षामध्ये आपल्याला उचकी लागते, ठसका लागतो. कारण का? कारण आपण फास्ट जेवण करत असतो. प्रत्येकाला एक लिमिट दिलेली आहे, प्रत्येकाला एक मर्यादा दिलेली आहे. ज्याप्रमाणे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे त्याचप्रमाणे सुद्धा बघा प्रत्यक्षपणे मन हा सुद्धा इंद्रियाचा राजा आहे. ज्याप्रमाणे मन एखादं कार्य सांगेल ना त्याप्रमाणे इंद्रिय सर्व कार्य करत असतात. पाच कर्म इंद्रिये आणि पाच ज्ञान इंद्रिये मिळून हा दश इंद्रियाचा पुतळा आहे. दश इंद्रियाचा संपूर्णपणे नरदेह आहे.
आपण एखादं कार्य करत आहोत, त्या कार्यामध्ये आपल्याला यश का प्राप्त होत नाहीये? कारण ज्या वेळेला आपल्याला एखादं कार्य कसं करायचं ज्यावेळी सांगतात त्यावेळी आपले लक्ष नसतं. समर्थांनी भाग दिलेला आहे. एखादा विद्यार्थी प्रत्यक्षपणे शाळेमध्ये शिकत आहे, सर टीचर त्याला शिकवत आहेत, परंतु जर लक्ष दिलं नाही, संपूर्णपणे देहाने तो वर्गामध्ये बसलेला आहे, परंतु मनाने हा वर्गाच्या बाहेर आहे. मग लक्ष लागेल का हो? परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळतील का? नाही. कारण देहाने जरी बसलेला देह असला तरी प्रत्यक्षामध्ये मनाने संपूर्णपणे भ्रमण करीत आहे, मन चंचल आहे, त्याला आवर घालायची. देवाचं नामस्मरण करण्यासाठी बघा, प्रत्यक्षपणे आपण देवाचं नामस्मरण करण्यासाठी बसतो, देवाची उपासना करण्यासाठी आपण बसलेलो असतो, लक्ष केंद्रित कुठे असतं? देवाच्या चरणाशी. बघा, प्रत्यक्षपणे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय धुनी. पण आपलं मन संपूर्णपणे चंचल आहे. हातातली स्मरणिका खाली पडते. उपासना करत असताना, देवाची भक्ती करत असताना आपल्याला झोप येत असते. कारण का? जिथे समाधानाची पोच पावती आहे परंतु तिथे आळसपणा येतो. कारण तिथून मोक्ष प्राप्तीचा संपूर्णपणे मार्ग आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे, परंतु त्याच मोक्ष प्राप्तीमध्ये संपूर्णपणे अडथळे आणण्यासाठी आठ विषय विकार प्रत्यक्षपणे हजर आहेत. ज्याप्रमाणे रस्त्यामध्ये एखादी गाडी बघा प्रत्यक्षपणे वेगाने जात आहे, परंतु मध्ये रस्त्यामध्ये स्पीड ब्रेकर असतात, तसंच आठ विषय विकार म्हणजे स्पीड ब्रेकर आहेत. त्यातून प्रत्यक्षपणे आपल्याला सुटायचं आहे. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता या आठ विषयांमध्ये संपूर्णपणे आपला हा नरदेह संपूर्णपणे गुंतलेला आहे. त्यामुळे मन चंचल होत आहे.
आपण एखाद्या व्यसनाच्या आहारी गेलेलो आहोत, एखाद्या लोभाच्या पायी गेलेलो आहोत, एखाद्या मत्सराच्या, एखाद्या मदाच्या, बघा प्रत्यक्षपणे पाहायला गेलो, संशय चिंतामध्ये संपूर्ण शरीर, संपूर्ण नरदेह बघा प्रत्यक्षपणे बुडालेला आहे. परंतु सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात आहे. विश्वास असला पाहिजे. जरी मन आपला चंचल जरी असला तरी त्या मनाला आवर घालण्यासाठी प्रत्यक्षपणे श्री मनाचे श्लोक एक दोन नाही तर दोनशे पाच लिहून ठेवलेले आहेत. प्रत्येक श्री मनाच्या श्लोकाचा अर्थ जर आपण पाहिला तर नक्कीच आपल्याला सामर्थ्य प्राप्त होईल. कारण प्रत्यक्षात ज्याप्रमाणे मन चालत आहे, मन ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे शरीर, एखादा प्रश्न आपल्याला सुटत नाहीये परंतु मनाला आवड नाहीये, मनाची गती इतकी फास्ट आहे, सेकंदात बाहेरच्या देशात बघा, बरोबर की नाही, त्याला लिमिट नाहीये, स्पीड लिमिट नाहीये. ज्याप्रमाणे वेळ हळूहळू चाललेली आहे ती कोणासाठी थांबलेली आहे का? नाहीये ना. संपूर्णपणे नाशिवंत हा देह आहे, परंतु या नाशिवंत देहाचा संपूर्णपणे शाश्वतीमध्ये बघा शेवटचा दिवस गोड व्हावा यासाठी अट्टहास आपल्यासाठी चालू आहे ना. म्हणून मन चंचल आहे. एखादं कार्य आपण प्रत्यक्षपणे करत आहोत, कार्य करत असताना त्या कार्याचा संपूर्णपणे, ज्या कामाचा संपूर्णपणे आपण राग आपल्या कुटुंबावर काढत असतो. इतका मत्सर, इतका क्रोध उभा राहतो की संपूर्णपणे त्या कामाचा कुटुंबावर येणारा क्रोध आणि शेवटी आपल्यालाच वाईट वाटतं की आपण का बोललो. आपल्याला माहीत नसतं ज्यावेळी आपण बोलत असतो, परंतु बोलून झाल्यावर आपल्याला असं वाटतं की आपण चुकीचं बोललेलो आहोत. म्हणून समर्थ म्हणाले, आधी विचार करून मगच बोललं पाहिजे.
बघा, प्रत्यक्षपणे समर्थांनी उत्तमाचा श्लोक लिहून लिहिले लिहिलेला आहे. पुढे वैखरी राम आधी वदावा. का सांगितलं? परंतु आपल्या मुखामध्ये वाईट शब्द येत असतात, कोणाच्या तरी अंतकरणाला लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. तरी आपण एखाद्याच्या मनाला असं शब्द बोलून जातो की त्याला टोचल्याप्रमाणे होऊन जातो. एखादा मार असेल तर तो त्याचे वळ सुद्धा निघून जातील, तो विसरून जाईल. परंतु एखाद्याने बोललेला शब्द आहे ना, ती व्यक्ती कधी विसरत नाही. शेवटपर्यंत लक्ष बघा त्याचं असतंच की नाही. आपण सुद्धा आपला पाहावे आपणासी आपण, आपल्याला जर कोणी बोललं असेल ना, राग येईल असं कोणत्याही व्यक्तीला आपल्या मुखातून शब्द बाहेर पडता येणार नाही. म्हणून प्रत्यक्ष समर्थांनी बघा उत्तमाचा भाग दिलेला आहे. एखाद्या वेळी आपण जो निर्णय घेत असतो, एखादा संकल्प करत असतो, तो मनाशी संपूर्णपणे ठाम असला पाहिजे. एखादा निर्णय घेत असताना जो संकल्प आहे तो सत्यसंकल्प असला पाहिजे. आज आपण संकल्प करत असतो, आज नियोजन करत असतो, परंतु उद्या सकाळी उठल्याबरोबर तो नियोजन, तो संकल्प बघा जसा आहे तसा. विचार करा. म्हणजे विचार करण्याची पद्धत काय, तर आपण संपूर्णपणे वेळेचं नियोजन केलं होतं, परंतु उद्या पाहायला गेलो जैसे थे, ही परिस्थिती होता कामा नये. कारण ज्याप्रमाणे आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे त्याचप्रमाणे मृत्यू आहे. आयुष्य हा क्षणभंगूर आहे. त्याचप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे कसं जगायचं या जीवनामध्ये, या जीवनाचं सार्थक जर करायचं असेल ना, तर जा श्री सद्गुरूशी शरण. म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. मन जरी प्रत्यक्षपणे चंचल जरी असला ना, त्या मनाला आवर घालण्यासाठी प्रत्यक्षपणे जा सद्गुरूशी शरण हा विश्वास असला पाहिजे. कारण विश्वासता निरूपणे मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.